हाय, नमस्कार. झाला का दादा चहा पाणी? चहा वगैरे झाला का दादा तुमचं? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. विजय दादा छान आहे. विजय दादा नमस्कार. विजय दादा, झालं का विजय दादा तुमचं चहा?
ताई दुपारची चहा पिली का? दुप ताई दुपारची चहा पिली का? नाही अजून. संध्याकाळची चहा. विनोद दादा, राकेश दादा नाही. मारुती दादा जय शिवराय. ताईसाहेब जय शिवराय. मारुती दादा झालं का चहा पाणी? मी चहा पिऊ राहिलो. हो का? बरं बरं विन विजय दादा, बरं थोडी पाठवून द्या बहिणीसाठी पण चहा. लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मारुती दादा, मारुती दादा तुम्ही ॲड केलं आहे का मला? नाही केलं तुम्ही. विजय दादा तुम्ही पण नाही केलं. मी उत्तराखंडमध्ये आहे, दोन धाम यात्रेसाठी आलेलो आहोत. ओके ओके हो झालं हो. चहा नाही पीत हो ताई. हो का? तर मारुती दादा, विजय दादा, हे करा ना, माझ्या लाईव्ह लाईव्हच्या खा सॉरी व्हिडिओच्या खाली कमेंट टाका ना, मी ॲड करते तुम्हाला. तुम्ही केलं की नाही सब मला? लाईक केला आहे, thank you Maruti दादा. सब करा ना, सब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सर शेअर करा. बघा चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा मारुती दादा, विजय दादा. ॲड ॲड कसं तर माहीत नाही ताई, तुम्ही करून द्या ॲड. अहो विजय दादा, तुम्ही माझे व्हिडिओ बघताना व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी टाकते, ॲड करते तुम्हाला बरं का. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओला कमे व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी ॲड करते. लव दादा तीन लाईक करून आलो मी. हो का लव दादा? लव दादा तुम्ही पण ॲड केलं नाही ना? लव दादा तुम्ही पण ॲड नाही ना केलं. मी सर्व व्हिडिओला कमेंट केले आहे. ओ मारुती दादा मला नाही दिसली बरं का तुमची कमेंट. कमेंट करा परत. मारुती दादा, लव दादा, विजय दादा कमेंट करा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी ॲड करते तुम्हाला बरं का. तुम्हाला व्हिडिओ आवडला असा.
लव दादा, तुमचं झालं का चहा? तुमचा व्हिडिओ पाहिले आणि कमेंट पण केली आहे. तुम्ही नाही केलं जॉईन. मग आज आजच्या व्हिडिओला करा ना. पहिले जुन्या व्हिडिओला केलं तर मग नाही शोधायला एवढं होत ना एवढं मारुती दादा. शोधायला खूप वेळ जातो म्हणून. न आत्ता जे दररोज व्हिडिओ बनवते ना त्याला ला टाका, आजच्या व्हिडिओला टाका मारुती दादा कमेंट. मी खूप आधी जॉईन केलं आहे. हा ना, तुम्ही पण लव दादा टाका बरं मला कमेंट. आजच्या व्हिडिओला टाका कमेंट. तुम्ही टाका विजय दादा, मारुती दादा, लव दादा, आजच्या व्हिडिओला टाका कमेंट. आजचे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते सगळ्यांना. बरं, आजचा व्हिडिओला कमेंट केली आत्ता मी. बरं बरं मारुती दादा, thank you. विजय दादा तुम्ही पण करा, लव दादा तुम्ही पण करा बरं का. आजच्या व्हिडिओला मी तुम्हाला ॲड करते. मग काय चाललंय बाकी? पाऊस पाणी आहे का? कमेंट करा, कमेंट करा. आजच्या व्हिडिओला कमेंट केलं आहे. ओके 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 लव दादा. कमेंट करा. मागचा व्हिडिओला कमेंट लाईक पण केले आहे ताई, व्हिडिओ मी पाहिले आहे. हो का? फक्त ते कसं मारुती दादा मागच्या व्हिडिओला एवढं शोधायला शोधत बसत नाही ना, तेवढा वेळ नाही आहे शोधायला. आता नवीन नवीन व्हिडिओला कमेंट केलं ना पटपट ॲड करता येते मला.
ते मागचे व्हिडिओ किती काय झालंय, काय झालंय, कोणी किती लाईक केलंय, किती कमेंट आले, ते पण लक्षात नाही, हे नाही होत आहे, मला बघता येत नाही, कारण की ते मुलांमध्येच दिवस जातोय निघून पूर्ण. आणि आज दिवसभर लाईट नव्हती बघा. आता मगाशी लाईट आले, मग ही दोघं पण झोपली आहेत. दिवसभर सकाळपासून लाईट नाही. मी आता मोबाईलला चार्जिंग केली. मी व्हिडिओला कमेंट केली. Thank you विजय दादा, thank you, thank you Maruti दादा, विजय दादा, लव दादा, thank you. Tu friend सारखी दिसते. हो का? हो का विजय लव दादा, तू माझ्या फ्रेंड सारखी दिसते. ओके ओके ओके, बरं बरं बरं. ताई तुम्ही कुठून बोल आहात? विजय दादा, मी रत्नागिरीवरून आहे, रत्नागिरीवरून. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे. चेहरा सेम आहे. हो का? बरं बरं बरं. अजून अजून काय लव दादा? चहा पाणी झाला का ताई? नाही दादा, चहा पाणी नाही झालं. दोघे पण झोपलेत पिल्लू, दोन्ही पिल्लू माझे झोपलेत. एकटं एकटं चहा कुठे घेऊ? पिल्लू उठली, दोघे दोन्ही पिल्लू उठले. बाबू कुठे आहे? झोपलेत दोघं पण, दोघे पण झोपले. लव दादा, पिल्लू पण झोपलं, संभव पण झोपला, दोघंही झोपले. लाईट नव्हती ना सकाळपासून, तर खूप गरम होत होता. मग आता झोपले दोघं पण.
मोबाईलला पण चार्जिंग नव्हती, चार्जिंग लावली आत्ताच. तर चला लव दादा, विजय दादा, मारुती दादा, चॅनल आहे का तुमचा? अयो नील पाटील दादा आले. राम राम मंडळी, कशा आहात सगळे? अरे आहे ना बरे? हो बरे आहोत, बरे आहोत नील दादा, बरे आहोत. तुमचं चहा पाणी झालं का? नील दा नील पाटील, नील दादा तुम्ही पण मला ॲड केलं नाही बरं का? माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा नील दादा. चल मी जातो चहा पाणीसाठी. ओके ओके ओके, माझ्यासाठी पण थोडं पाठवून द्या लव दादा तुमच्या बहिणीसाठी. लय भारी ताई व्हिडिओ आहेत. ओ का मारुती दादा, thank you thank you thank you thank you. जमतात का तुमच्या ताईला व्हिडिओ? या चहा पाणीसाठी. ओके, येतो येतो, नो प्रॉब्लेम. चालेल ना लव दादा, आलो तर चहा पाणी पिण्यासाठी तुमची बहीण आली तर चालेल ना? आणि कुठे गेले ते नील पाटील दादा? राम राम मंडळी, कशा आहात करून कुठे गेले तुम्ही नील पाटील दादा? बरे असणारच ना. टिंग देऊन आला कवा फुल लवकरच मेल करे. हो का, बरं बरं. मी तुम्हाला काय म्हटलं नील दादा, तुम्ही मला ॲड केलं की नाही? जर ॲड केलं नसेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते बरं का. व्हिडिओ बघा चॅनलवर जाऊन, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मग केली की कधी कधी केली की कधी हो, पण आजच्या व्हिडिओला टाका नील दादा, आजच्या व्हिडिओला कमेंट टाका, मी ॲड करते बरं का. मका चाय, मका चायची वन आली झाली. हो का, बरं बरं. हिंदू मराठा दादा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. खूपच छान आहेत व्हिडिओ. राम राम पाहुणे मंडळी. <laughs> राम राम पाहुणे मंडळी. चालेल ना? हो हो, चालेल चालेल ताई. जय भीम, जय श्री जय भीम, जय शिवराय. हिंदू मराठा दादा कमेंट करा, कमेंट करा. हिंदू मराठा दादा तुम्ही पण मला ॲड केलं नाही असं वाटतंय. केलं का? केलं का हो? काय माहिती. हिंदू मराठा दादा तुम्ही मला ॲड केलं का सांगा.
माझं नाही झालं. हो का, नाही झालं काय? मराठीमध्ये कमेंट करा. हिंदू मराठा, हिंदू मराठा टाकलंय की नाही तुम्ही तिचं नाव? हिंदू मराठा मराठीमध्ये कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा. हिंदू दादा मराठीमध्ये कमेंट करा. लय स्माईल देत आहे आज, लय हसत हसत आलात. नील दादा कुठे गेले? नील दादा कुठे गेला? काय बोलू बोलली दीदी, तुम्ही मला ॲड केलं की नाही? असं करू नका. तुम्ही मला ॲड केलं की नाही? नसेल ॲड केलं तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा बरं का. अय्यो पाऊस यायला लागलाय, पाऊस पाऊस पाऊस. मला ॲड करा, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. नील दादा मी तुम्हाला ॲड करते. बघायचं काय तुम्हाला? बघायचं का इकडचं वातावरण कसं आलंय? मी सबस्क्राईब केलं आहे ना. हो का, हो का नील दादा? एक तुम्हाला वातावरण दाखवते हा इकडचं जरा. नाही बघ कसं झालंय, कसं झालंय बघ वातावरण. काय माहिती तिकडं एकदम नाही झालंय बरं का. गेलो जे थंड वाटतं जरा, गार वाटते आज, गार वाटतं. काय ना दीदी तू, हो काय बरं. आजच्या व्हिडिओला कमेंट करा ना हिंदू मराठा दादा, बरं का करा. नील दादा तुम्ही पण हे करा बरं का. लय भारी पाणी नाही पडत का? पाणी पडत आहे कोपली पनवेलला. हो का? हो तिकडे पाऊस चालू आहे. मला अनिल दादा म्हटले पाऊस चालू आहे म्हणून. बरं चला मंडळी, जातो आम्ही आमच्या घरी. बरं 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 बरं. आलात आणि पाहुणे निघालात पण का लगेच? या, चहा पाणी करा, जेवण खावण करा आणि मग जावा पाहुण्याने. खूप छान वातावरण झालंय तुमच्या तिकडे. हो ना दादा? तर नील दादा आणि हिंदू दादा तुम्ही मला ॲड करा, नाहीतर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते. हो लाईव्ह संपली की करतो कमेंट. ओके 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 बरं. कुठे गेली आपली सगळी मंडळी? आज कोण नाही आलं? सगळी आपली यूट्यूब फॅमिली कुठे गेली? YouTube family. अगं किती थंड थंड वातावरण, असं थंड वाटायला, दिवसभर गरम आणि आता थंड. हो लाईव्ह संपली की करतो बरोबर.
मस्त भाऊ, पाणी नाही पडत, बर्फ पडतोय. हो का? बरं बरं बरं. लाईव्हला उशीर झाला का मला यायला? नाही झाला उशीर, बरोबर आला तुम्ही. यू नाही पडत का? नाही, पाऊस नाही पडत ताई, नाही पडत. वातावरण गच्च गच्च झालंय, पाऊस नाही पडत आहे. फक्त वातावरण असं गच्च केलं नाही, काय माहिती. आणि पाऊस पडायला गेला की लाईट बंद करतात तिकडं, माहिती आहे का? लगेच लाईट बंद असं आहे. हो, गारा पडत आहेत खोपोली. हा ना, गारा पडतात ना तिकडं. मोबाईल चार्जिंगला होत होता माझा. हो काय? <laughs> बरं बरं. तर कोण ला लाईव्हला नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. लव मुंबईला आहे. हो हो लव दादा, मुंबईला पाऊस आहे. मुंबईला पाऊस चालू आहे. मयुरीताई, काय चाललंय? चहा पाणी झालं का तुझं? नाही ना दादा, चहा पाणी झालं नाही. मला वाटलं तुम्ही सगळे भाऊ घेऊन याल चहा, तर नाही आणलात. इथे नाही पाऊस. हो का? तानाजी दादा, ताई तू माझी ताई आहेस. ओके तानाजी दादा. लव दादा आहे का? नाही ना. तर लव दादा, तानाजी दादा, सगळ्यांनी सगळ्यांनी ॲड करा. व्हिडिओच्या खाली कमेंट टाका. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. लाईव्हला कोणी लाईक नाही केले नसेल तर लाईव्हला लाईक करा बरं का. आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. मी पण तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करते. सगळ्या भावाने चहा आणला असं थोडा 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 थोडा, तर नाही आणला आहे की नाही? फुल सपोर्ट ताई साहेब. Thank you thank you Maruti दादा, thank you thank you thank you thank you. असंच सपोर्ट करा सगळ्यांनी बरं का. तानाजी दादा, दीदी माझी पण आणि तुमची पण व सर्वांची आहे. हो ना, सर्वांचीच बहीण आहे मी. ताई तुम्हाला सरबत पाठवले थंड थंड गार. बरं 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 झालं बरं झालं. थंड थंड गार गार आहे की नाही? Thank you thank you thank you.
मी आईस्क्रीम पाठवतो सर्वांना. बरं बरं, पाठवा पाठवा, आईस्क्रीम पाठवा. कोण पाठवा, कोण कोण पाठवा. हो, सर्वांनी ता सर्वांची ताई आहे. हा ना, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. केदार दादा आले. नमस्कार ताई, नमस्कार केदार दादा, नमस्कार नमस्कार. तर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बापरे, तुम्हाला सगळ्यांना एकदा वातावरण दाखवते बाहेरचं. बघा कसं झालंय वातावरण, बघितलं का? बापरे, कसं वाटतंय वातावरण. काय कोण घ्या सर्वांनी, ज्याला आईस्क्रीम लाग लागत असेल त्याने आईस्क्रीम खा. ओके हो काय पिलू संभव, ते बघ किती पाऊस हा बघा इथून आमच्या विड खिडकीतून दिसतंय बरं का. ते बघा तिकडं वातावरण दिसतंय का, कसलं झालंय, लय भारी आहे वातावरण. हा ना, बघा इथून खिडकीतून दिसतंय बघा कसं झालंय सगळं, खिडकीतून दिसतंय, खिडकीतून खिडकीतून दिसतंय वातावरण बघा, खिडकीतून कसलं वातावरण झालंय बरं का. हो, संभव पण उठला आता. तर बाळानो आवरा, पाऊस यायला लागलाय. मला वाटतं येईलच पाऊस, खूपच जोरात यायला लागलाय पाऊस. संभव चक्कर लागू शकत ती पाय पाऊस ना आणून ठेव घरी बरं का. पिलू पाऊस येते, पाऊस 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 पाऊस. अरे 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 अरे, बहीण काय केलंय.